ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज आदमापूर निवासी श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावानं चांग भलं. मामा भक्तांनो, या संदेशाकडे दुर्लक्ष करू नका. पुढील 10 मिनिटे हा संदेश पूर्णपणे ऐका असे देवाचे आदेश आहेत, कारण या संदेशामध्ये तुझे जीवन बदलण्याची शक्ती आहे. हा संदेश तुझ्यासमोर येणे हा निव्वळ योगायोग नाही, तर तो देवाने तुझ्यासमोर पाठविला आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आपलं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मामा म्हणतात, आजचा दिवस हा खूप शुभ आहे आणि मला माझ्या भक्तांना एक संदेश द्यायचा आहे, ज्यासाठी मी तुमच्याशी बोलण्यासाठी इथे आलो आहे. माझ्या मुला, तू रात्रंदिवस एकटाच बसतोस. तो दिवस कधी येईल जेव्हा तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होतील असा तू सतत विचार करत असतोस. माझ्या बाळा, तुझ्या आयुष्यात आनंद नक्की येईल आणि तू माझ्याकडे मागितलेल्या सर्व गोष्टी तुला नक्की मिळतील. पण माझ्या मुला, तुला हे देखील माहीत आहे की प्रत्येक गोष्ट साध्य करण्यासाठी वेळ हा लागतो, म्हणून थोडा धीर धरा. जर तुमचा माझ्यावर विश्वास असेल तर तुमचा स्वतःवरही विश्वास ठेवला पाहिजे की एक दिवस तुम्हाला जे हवे आहे ते नक्कीच मिळेल. तू मला तुझ्या मनातील खऱ्या भावनेने आणि श्रद्धेने स्मरण कर आणि तुला जे काही अडचणी असतील, सर्व त्रास जो काही आहे तो माझ्या स्वाधीन कर. माझ्या मुला, मी तुला सर्व त्रासांपासून मुक्त करीन. मी येथे फक्त तुमच्यासाठी आलो आहे. तुमचा माझ्यावरती विश्वास असला पाहिजे. ते सर्व साध्य होईल जे तुम्ही मिळवू इच्छिता. जर तुमचा मामांच्या या शक्तीवर, मामांच्या या योजनेवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये होय मामा, माझा तुमच्या शक्तीवर पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. जे फक्त माझी अनन्य भावाने भक्ती करतात, मी सदैव त्यांच्यासाठी उपस्थित असतो. त्यांची प्रत्येक संकटातून रक्षा मी करतो. माझ्या बाळा, मग तू घाबरतोस कशाला? तुझे सर्व संकट टाळण्यासाठी आणि तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी मी समर्थ आहे. तू घाबरू नकोस. जर तू कधी कोणाचा काही वाईट विचार केला नसेल, कोणाचा काही वाईट केलं नसेल, तर मी तुझ्यासोबत कधीही वाईट होऊन देणार नाही.
माझ्या भक्तांनो, तुम्ही लक्षात ठेवा की मी सदैव तुमच्या पाठीशी आहे. मी तुम्हाला संकटांपासून नेहमीच वाचवले आहे आणि भविष्यातही तुम्हाला वाचवत राहील. तुमचा स्वतःवर पूर्ण विश्वास हा असायला हवा की तुम्ही कोणत्याही संकटात पडलात तरी तुमचे मामा तुमच्या पाठीशी आहेत आणि ते तुम्हाला कधीही काहीही होऊन देणार नाहीत. तुम्हाला हव्या असलेल्या सर्व गोष्टी तुम्हाला नक्कीच मिळतील, पण याचा अर्थ असा नाही की ज्यासाठी तुम्ही कधीही काम केले नाही तेही तुम्हाला मिळेल. तुम्हाला फक्त तेच मिळेल जे तुम्ही केले आहे. तुम्हाला तुमच्या कर्मानुसार फळ हे मिळेल. म्हणून तुम्ही फक्त कर्मावर लक्ष केंद्रित करा आणि बाकी सर्व काही माझ्यावर सोपवा. प्रिय मुला, तुझे माझ्यावर खूप प्रेम आहे हे मला माहीत आहे आणि माझे माझ्या भक्तांवरही खूप प्रेम आहे. तुझ्या माझ्यावर असलेल्या प्रेमाला मर्यादा नाही आणि माझ्या तुझ्यावर असलेल्या प्रेमालाही मर्यादा नाही. आणि हे प्रेमच आहे जे आपल्याला बांधून ठेवते आणि या प्रेमामुळेच मी तुझ्यासाठी प्रत्येक क्षणी हजर आहे. माझ्या मुला, तू माझा परम भक्त आहेस, मग मी असूनही तू का घाबरतोस? तुझी तुझ्या मामांवर श्रद्धा असायला हवी. मी तुला कधीच काही होऊ देणार नाही. तू एकटा झालास तरी मी तुझ्या सोबत असेन. या जगातली प्रत्येक व्यक्ती तुला सोडून गेली तरी देखील मी तुझ्या सोबत आहे. मी सदैव माझ्या भक्तांच्या पाठीशी आहे. मी त्यांच्यावर कोणतेही संकट येऊ देत नाही. परिस्थिती कशीही असो, मी सदैव त्यांच्या पाठीशी आहे. यावेळी तू ज्या संकटांना तोंड देत आहेस ते सर्व काही मला माहीत आहे. तुझ्या घरात जे काही संकट चालू आहेत, तुझ्या कुटुंबात जे काही संकट चालू आहेत, त्या संकटांचा, त्या त्रासांचा मी अंत करीन. मामांचा हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि हा संदेश ज्यांना गरज आहे त्यांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कुणाचे तरी हारलेले मन पुन्हा जागृत होण्यास मदत होईल आणि तुम्ही न कळत पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून नक्कीच शेअर करा. तू फक्त स्वतःवर लक्ष केंद्रित कर, बाकी सर्व माझ्यावर सोड.
मी तुझ्या जीवनातील सर्व दुःख दूर करीन, तुला शांती देईन आणि तुझ्या सर्व इच्छा मी पूर्ण करेन. मला तुला नेहमी आनंदी पाहायचे आहे, कारण तू तुझ्या आयुष्यात खूप काही सहन केले आहेस आणि आता तुझ्या आयुष्यात आनंद येणार आहे. मी तुम्हाला एवढेच सांगू इच्छितो की स्वतःमध्ये निराश होऊ नका. यावेळी तुम्ही तुमच्या आयुष्यात ज्या समस्यांना तोंड देत आहात त्या काही क्षणासाठीच असतात. मग ते तुमच्या नोकरीशी संबंधित असो किंवा तुमच्या वैयक्तिक आयुष्याशी, तुमच्या कुटुंबाशी किंवा तुमच्या मुलांशी संबंधित असो. प्रत्येक क्षणी तुमची काळजी घेणारे सर्व लोक माझे आशीर्वाद घेतात. मी नेहमीच लोकांची दुःख दूर करत आलो आहे आणि तू तर माझा प्रिय भक्त आहेस, मग तुला मी एकटे कसे सोडू? माझे तुझ्यावरील प्रेम सर्वात मोठे आहे, कारण मी तुझ्याशी बांधील आहे. ज्या भक्तीने तू माझी पूजा करतोस ती मला तुझ्यापासून कधीही दूर जाऊ देत नाही. पैशाशी संबंधित ज्या काही आर्थिक अडचणी असतील त्याही दूर होतील. तुम्ही तुमच्या आयुष्यातील गोष्टी पूर्ण करण्यास सुरुवात कराल. तुम्हाला जे काही हवे आहे ते तुम्हाला सर्व काही मिळेल. माझ्या मुला, तू स्वतःची काळजी घे, कारण तुला स्वतःची काळजीही घ्यावी लागेल. माझे आशीर्वाद सदैव तुझ्या सोबत आहेत. तुम्हाला पूर्वीप्रमाणे चांगले आरोग्य, प्रेम, आनंद आणि शांती मिळेल. त्याला तुमच्या जीवनात सर्वोत्तम स्थान देण्यासाठी मी इथे आलो आहे. कुणी तुझ्याबद्दल कितीही वाईट विचार करू दे, पण तू कधी कुणाचे वाईट करू नको, कारण कुणाला तरी दिलेला त्रास आपल्याला दुप्पट फेडायला लागतो. आणि मी तुझ्या आयुष्यातील तेच दुःख कमी करू शकतो जे तुझ्यावर दुसऱ्यांनी लादले आहे. पण तू स्वतःच्या कर्माने जे दुःख ओढवून घेतले त्यातील एकही कण मला कमी करता येणार नाही. म्हणून कर्म सुंदर आणि स्वच्छ ठेव. मी आहेच, निश्चिंत राहा. तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत नक्कीच पोहोचाल आणि यासाठी मी स्वतः तुम्हाला मदत करेन. लक्षात ठेवा, माझे आशीर्वाद हे नेहमी
नया केलॉग्स चोकोस, मम्मा प्लीज.